रामनवमीचा उत्सव अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा सण आपल्या hindu धर्मामध्ये मानला जातो. चैत्र शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमीचा उत्सव साजरा केला जातो. पौराणिक मान्यतेनुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला भगवान श्रीराम यांचा अयोध्येत जन्म झाला. भगवान श्रीरामांच्या जन्मोत्सवानिमित्त रामनवमी साजरी केली जाते. यंदाही रामनवमी 6 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. रामनवमीच्या दिवशी भगवान रामांची विधिवत पूजा केली जाते. भगवान रामाची पूजा केल्याने जीवनात सुखसमृद्धी आणि शांती टिकून राहते. यंदाची रामनवमी खास असणार आहे, कारण या दिवशी पुष्य नक्षत्राचा शुभयोग देखील जुळून आला आहे. त्यामुळे काही राशींच्या लोकांवर भगवान रामांची विशेष कृपा असणार आहे. या लकी राशी कोणत्या आहेत आता आपण जाणून घेणार आहोत. पहिली रास आहे मेष रास. रामनवमीचा दिवस मेष राशींच्या लोकांसाठी शुभ असणार आहे. या काळात तुमच्या आर्थिक स्थितीत चांगली सुधारणा दिसून येईल. तसेच तुमच्या व्यवसायात तुमची चांगली प्रगती दिसून येईल. नोकरदार वर्गातील लोकांच्या उत्पन्नात चांगली वाढ होईल. तसेच नवीन नोकरीच्या संधी देखील उपलब्ध होतील. तुमच्या कुटुंबात आनंदी वातावरण पाहायला मिळेल. यानंतरची रास आहे कर्क रास. रामनवमीचा दिवस कर्क राशींच्या लोकांसाठी फारच आनंदाचा, उत्साहाचा असणार आहे. या दिवशी तुम्ही कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करू शकता. तसेच तुमची सर्व संकटांपासून मुक्ती होईल. तुमच्या आजूबाजूला सकारात्मक असे वातावरण असेल. तसेच तुम्हाला चांगला धनलाभ देखील होईल. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. नोकरदार वर्गातील लोकांना चांगल्या नोकरीची संधी मिळेल. यानंतरची रास आहे धनुरास. रामनवमीचा दिवस धनुराशींच्या लोकांसाठी फारच शुभकारक असणार आहे. नोकरदार वर्गातील लोकांना करिअरच्या चांगल्या संधी मिळतील. तसेच तुमची आर्थिक स्थिती देखील चांगली असेल. या कालावधीत तुमचे अनेक दिवसापासून रखडलेले काम पूर्ण होईल. भगवान रामांची तुमच्यावर विशेष अशी कृपा असणार आहे. त्यामुळे या दिवशी त्यांची मनोभावे नक्की पूजा करा. तर धनु, कर्क आणि मेष या तीन राशींना रामनवमी लकी ठरणार आहे, भाग्यशाली ठरणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि रामनवमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Jay shriram.